नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. शिरोळ श्रीराम मंदिर उत्सव समितीच्या वतीने शोभायात्रा दीपोत्सव सोहळा. शिरोळ प्रतिनिधी. अयोध्या येथील श्रीराम मंदिरातील रामलल्ला मूर्ती प्राण प्रतिष्ठा आनंदोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने शिरोळमधील श्रीराम मंदिरात पूजा अर्चा, अभिषेक, शोभायात्रा यासह विविध धार्मिक कार्यक्रम अमाप उत्साहात पार पडले. यावेळी श्रीराम मंदिरात उपस्थित राहून शेकडो भाविकांनी श्रींचे दर्शन घेतले. दरम्यान या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरात प्रभू श्री रामचंद्र यांचे डिजिटल फलक लावण्यात आले होते. शिवाय ठिकठिकाणी प्रमुख मार्गावरील दुतर्फा भगवे ध्वज लावून रांगोळी काढून शहर सजवण्यात आले. येथील छत्रपती शिवाजी चौकात अनेक वर्षापासून प्रभू श्री रामचंद्र मंदिर आहे. श्रीराम जय राम जय जय राम असा जयघोष करीत सोमवारी वारकरी संप्रदाय मंडळी तसेच भाविकांच्या उपस्थितीत श्रीराम मंदिरात श्रींची आराधना करण्यात आली. नियोजन मंडळाचे सदस्य दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने व त्यांच्या पत्नी रेखादेवी माने यांच्या हस्ते श्रींची काकड आरती व अभिषेक सोहळा झाला. त्यानंतर दुपारी 12 वाजता महिला भजनी मंडळाच्या उपस्थितीत श्रीच्या आरती आणि अखंड नामजप करण्यात आला. सायंकाळी 4 वाजता येथील छत्रपती शिवाजी चौक ते बाजारपेठ मार्गे अशा प्रमुख मार्गावरून श्रींची शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत श्रींची पालखी, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा यांच्यासह श्रीराम, लक्ष्मण, सीताई व बजरंगबली यांचा सजीव देखावा, गोंधळगीत सादर करणारे कलाकार यांचा समावेश होता. हलगी रणवाद्य व धनगरी ढोल यासह झांज पथक वाद्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. विशेषतः तरुणांनी डोक्यावर भगवी टोपी तसेच पारंपरिक वेशभूषा व फेटे परिधान केले होते. तसेच डोकीवर कलश घेऊन महिला मोठ्या प्रमाणात शोभायात्रेत सहभागी झाल्या होत्या. सायंकाळी 7:30 वाजता दीपोत्सव सोहळा संपन्न झाला. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. ह भ प निलोबा अनिल शिरसट, सोलापूर यांचे रात्री कीर्तन झाले. या सोहळ्यास मंदिराचे पुजारी अनुराग त्रिपाठी, अभिनंदन त्रिपाठी यांच्यासह आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, दत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील, गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे, दत्तचे संचालक अनिलराव यादव, दरगू गावडे, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव, डॉक्टर अरविंद माने, प्रवीण चुडमुंगे, डॉक्टर दगडू माने, मुकुंद गावडे, संजय शिंदे, शिवाजीराव माने देशमुख, पंडित काळे, चंद्रकांत भाट, DR Patil, Vitthal Bhat, Bal Dhawale, Sudhakar Shendge, Diliprao Mane, Kiran Gawade, Shivshant Hiremath, रामचंद्र पाटील, धनाजी पाटील नर्देकर, सागर कोळी, बाळासाहेब कोळी, आप्पासाहेब पुजारी, चंद्रकांत महात्मे, तात्या पाटील, नितीन चुडमुंगे, गजानन संकपाळ, अनिरुद्ध जोशी, संभाजीराजे भोसले, देवाप्पा पुजारी, दादासो कोळी, मजीद आदार आदी उपस्थित होते.
Audio Jungle.